पट्टा पट्टा ग ग.
होय व, माय लयच हातपाय खाजवत येतात.
होय.
हा ना, पाय बी खाजवत आहेत.
बघावा कर्ज बिरुज झाले का काय?
काय बाया, तुमच्या तर तोंडालाच हात लावायसारखा नाही काही म्हणितात.
तुझं नका हात लाव कर्जला माझ्या तोंडाला.
तुमच्या नाही म्हणित मी.
मग तूच म्हणते तोंडाला हात लावायचं का? तोक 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 कसं खाजी होती. ए यार तोक
हो का, पार टरफल निघायला लागलं.
तोक टरफर निघायला लागलं. माझं का अंग खाजावलं. मी ओके तुटलेल्या चपलीने तुझं तोंड हाणणार.
हा वय, बघूत की
हा. काय बघूत की
किती चिरस करीतात ती कवर.
कवर दुखून नीट होऊस तर तरी कमीत कमी.
काय चप्पल अन तीन. माझं काय वाटतंय माहिती का?
आता बघ ना उचल घेतल्यावर बघ ना कसे आणतोय भारीतली चप्पल.
कशाची उचल?
मग यंदा काय घरी राहायचे काय? उलट यंदा यंदा तर दुष्काळ आहे.
नाही बाया,
यंदा उलट 10-5 कमी का घेणं व्हायना कुठं, पण घरी नको बो. हे
मी नाही बाया येणार, तुमचं तुम्ही जा एकटं.
आहे का तू नाही ये ना मग तुझ्या घरी तुला बहीण नाही ना नेली असती लेकरं.
माझ्या बहिणीला काय गरज आहे यायची, तुम्ही जा की.
मग ते लेकरं बाळ सांभाळले असते आपल्याला होते ना मग.
कुणाचे झाल्या होय, बघूत होते न तवा भटीव जायचं म्हणून.
हा मग कुठं जायची
जा की तुम्हीच एकटं उलथा तिकडं जाऊन.
एकट्याने? काय करू ते जाऊन कडकाला धडका घ्यायचा होती तिथं पळत पळत जायचं.
हा, तसंही काय संग असून उपयोग आहे आपला. तुम्हाला तर लय चिडशी ती.
वहीन एखादी उपयोग दिसन तुला बी.
काय नको बाया मला कर्ज जवाना.
तुका मी तुझं सांग खाज होत काय?
माझं खाज होतंय, तुमचं बघा आधी बाजू.
काय वेळ आली बा. भटकर लोक इकडं राहणार राहणार बघावं लागत बा आम्हाला. आम्हालाच गरज आहे.
अगं बाय, ताई बी आल्या ह्यावेळेस.
इकडं काय करता तुम्ही? तिकडं घरी पण आमचं चक्र हाणू हाणू बेजार.
अहो नांगराय ट्रॅक्टर आलता, आताच गेलाय ट्रॅक्टर घरी, मग बसलो थोड्या वेळ.
असं होय.
हा बाया, ताई बी आल्यात आता.
मी पण आलो होतो.
हो.
अहो मच्छर होता, मच्छर होता.
हा आला का?
हम्म.
तरीच म्हणलो काय वळवळ करतोय.
होय, झालं का नांगरून बिंगरून काम आवरत आली ना?
हा झालंय आता सगळं उरकलंय म्हणायचं.
हा मग आता काय हरकत नाही उचल दिली म्हणजे.
आहे का आपलं? काय आपलं ठरलेलं नाही होय कवा? तसं काय नाही, आता दिली काय नंतर दिली काय तर काय तवा.
नाही तसं असतंय, पैसे गोतिले म्हणजे बरं म्हणतं. उद्या परत तुम्ही नको दुसरीकडे जायला कुठं.
तुम्हाला वाटतं की मी जाईन तुम्हाला सोडून दुसरीकडे?
काय
हा तुझ्याकडे
तुम्हाला वाटतं की मी तुमच्याकडे म्हणजे सोडून जाईन?
नाही नाही, यंदा काय आमचं नाही नक्की एवढं, आमच्या नका विश्वासा बस.
ए नक्की नक्की.
उचल देतो ना लय मोठे.
अहो उचलचं काय करता कोमल ताई, लेकराचं शिक्षण बुडत आहे आम्हाला, पोरग आहे पाचवीला एक.
का घे उचल, पोरग टाक शाळेत चांगला.
हा मला तर कळलं तुम्हाला लेकरू नाही म्हणून.
अहो ती माझ्या आईकडं असतं माहेराला.
कवा झालंय कवा पण काय का बसा खोटं बोलते.
बसा ना.
अहो त्यांची इच्छा आहे ना, पण तुम्ही का त्यांना बळजबरी करता?
एक एक काम करा, काय करू, तिलाच नेऊ आपण आणि 2-3 तोळ्याचं एक गंठन करू.
तुम्ही म्हणता ना तसं काय गंठन करा नाही तर काही कानातले करा.
हा
नग नग तसलं लोकांच्या हातून सोनं मला नाही पटत.
अरे यांच्यासारखे मालक सोडून यांच्यासारखे भटकर मालक आहेत, असे भटकर आहेत, हे असला बार
मालक
मालक
मालक आहे, यांना असल्या माणसांना नको म्हणायचं म्हणल्यावर कोणाला हा म्हणायचंय?
घ्यायची उचललंय मोठी.
माणसाला काय चाटायचंय आपल्याला?
हे चाटणं
माणसाला माणुसकी पण पाहिजे ना.
या तुम्ही मग हा कामासाठी.
काय केलं त्यांनी तुम्हाला?
ते काय असेल तुम्ही द्या पैसे.
कोण?
आता सगळा कारभार तुझ्याच हातात आहे.
नाही नाही, ती ताई आमचं नाही यंदा काय नक्की. आम्ही सांगू महिन्याभराने पावसाच्या ह्याच्यावर.
होय तुम्ही येणार नाही.
यंदा भटकर कोण आहे?
हे काय हे भटकर आहेत, हे मालकीन आहेत आमच्या, त्या भटकर आहेत आणि ह्यांना जोडीला म्हणलं मग अजून तुमची एक जोडी लावली असती.
हा वळातलं की
सगळं बाया बायाचं गडे आहे का नाही तुमच्यात कोणी?
गडी आहे ते इट व्हायला असतो त्यांचा नवरा,
गाडी चालवतात,
गाडी चालवत येत ना ते ड्रायव्हर आहेत. मग हे म्हणलं एक ती एक जोडी आणि तुमची एक जोडी, मेळ जुळतोय.
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर घ्यावे त्यांना.
असं
तुम्ही तसं कम खाचेत आपण.
हा
ह्यांना खरंच झाली.
अहो
तुमची तर चेष्टा करायची सवय गेली नाही राव.
गप्पा राव तुम्ही.
राहू दे, मानगट पिटकते.
बरं मी काय मग काढू का नको बंडेल बाहेर मग?
हा तेच ना.
नाही पैसे इथं नका देऊ.
हा
तुम्ही काय टेन्शन बिन्शन घेऊ नका बरं का.
हा
6 महिने तुम्हाला काय कमी पडन काय नाही ते आहेत बघा आम्ही पाठीमागं. बिलकुल टेन्शन घेऊ नका.
मग मी तर 12 महिने बटवून आलो नाही ना.
अयो मग बरं झालं आहे का
हा बाई
कशाला
नाही?
हाय का नाही मग टेन्शनच नाही.
12 महिने म्हणले मग आपला धंदाच म्हणजे जोरातच चलन.
हाय का नाही.
आहे का नाही?
आणि ती पेज कमी केले ना आता.
कोण
बघितलं, पेज कमी केले ना आता.
नाही लय पेत येत आता तर, लय पेत येत.
पेतच नाही मी.
होय
काय सांगा तुम्हाला, लय पेत येत.
वाटतं का मी
होय काम बिम करता का नाही ते
मी आहे ती आल्या मी मग आणून सोडीत जाईन.
घरी
तुम्ही त्याच्यात कामच आहेत दुसऱ्याचे माणसं आपल्या घरी आणून सोडायला.
तुम्ही ना हा आपल्या नाही बट्टी आणून सोडीन, घरी नाही आणून सोडायचो.
हा ना मग
म्हणजे माझं बूट बसून घेऊ का?
गावातले माणसं घरी आणून सोडत का?
काय माहिती आता. आणि त्यात तुम्ही नालायक भेटले त्यांना.
हाय
काय बोलले ते?
काय नाही ते आमचं चाललं हिता गुताच उलसक विचार.
तिला म्हणलं काय कित
अरे तुमचं हिथं कोताचं घरी ठेवा ते, हे तोडगा सोडा अगोदर काय करायचं.
मग काय एवढं लांब आलंय म्हणून आणायचं.
कुठलं तोडगा
ठरलंय आपलं, आपलं ठरलं.
हा मग ठरलं म्हणजे मग काढा बरं द्या.
दवाखान्यात जायचं का?
कशाला
कशाला का?
हे के पांढऱ्या शिबीत करून गेलं खाजू खाजू म्हणून पैसे देतो ना
आता ह्याच्यातले?
थोडं लांब बसा की, मला बी व्हायचं नाही तर उगं काय.
अरे इथून माग नाही झाले ना आता कशी होईन?
हा
मग इथून माग झाल्यापासून आता पोतर नाही झाले ना, आता कसं काय होईन एका एकीच म्हण.
हम्म.
हा बरं
मग काय करायचं ते ठरवा ना तुम्ही.
काय नाही, फक्त काय करा आकडा ठरवा, किती देणार काय देणार.
तुम्हाला किती पाहिजेत?
आणि आता बघा ना, आता जसं तुमच्या बायांच्या हातात आहे तसं आमचं बी बायांच्याच हातात आहे ना.
हो सांगा हो मॅडम, ताई, बाई, काय
काय माझ्या हातात आहे?
द्या 60,000 रुपये द्या.
अहो
म्हणायचं तुम्हाला?
अलीकड
तुम्ही लग्न झाल्यापासून माझ्या हातात दिलं ना अजून कुठलाच काय कारभार.
अलीकडे सर.
हा, आणि म्हणे त्यांना सांगत आता आमचं बायाच्या हातात आहे.
मला मला वाटलं मलाच म्हणलात काय नो.
काय पाहिजे तुझ्या हातात आता? यावर तर आहे
तुम्हीच म्हणलात कुठला व्यवहार आहे.
काय आता नागरिकला पैसे कोण देणार आहे?
तेवढंच वय.
मी देतो ना, पण मी आणले संगत आणलेत.
तू तुम्ही नका ना गप बसू,
नका नका.
टक.
तुम्ही गप्पा इकडं होम द्या सगळा व्यवहार.
बर बर बर,
होय
आता माझ्या पुढं पुढं बोलतात तुम्ही, खुशाल म्हणतात व्यवहार माझ्या हातात आहे.
हो द्या तुमचं ठरवा.
60,000 रुपये द्या, घ्या आणि चला.
किती?
60
हो तिकडं बाया 60,000, 1,60,000 रुपये मागल्या वर्षी दिशीलाच गेलेत आमच्या.
1,60,000
नाही खरं आहे बरं का, पण गेल्या वर्षी पित होतं, यंदा नाही.
एवढं पितो काय मग दारू? हा
नाही ना, नाही म्हणतात ना.
नाही ना, मग चांगलं आहे आपलं.
यंदा आम्ही भटकर बदललेत ना, गेले जरा एक तिकडून आणले ते ह्याच्यातून खालच्या भागातून.
हम्म.
यंदा काय नशा करायची गरज नाही तुम्हाला.
हे नशाच पुढं असल्या
काय चाललंय ह्यांचं? त्यांना करायचं बिरायचं का नाही काम?
लाज धर लाज, अंगात नाही जीव करतोय चिव चिव नुसताच.
गबस तुझी तू डाळ नेशीन आणि दुसरीकडे ते ते खाऊ द्यायना
अरे नाक तू वड्या ताळ लागला शिजवाय.
नाक तोड्या.
काय चाललंय ह्यांचं? नाक तोड्या
आला इज्जत नाही राव तुम्हाला पण, तुम्हाला
कोणाला. हो का, आता बायांचा जमाना आलाय, आपण गप आपलं किती लांब शिपूट असलं तरी.
ते आमचं तसंच आहे म्हण, गप ऐकून घ्यावं लागत आहे बुवा.
बरं ती बाकीच्या गप्पा द्या सोडून ठरव ना मालकीन बाई,
हा
ठरवलं की चाललंय की तुमचं का? तुमच्या बायकोला विचारा काय आहे ती किती द्यायची हो?
उचल, उचल किती द्यायची बघा ना मग त्यांना.
सांगाय बाबा.
हा, ते सांगतो म्हणलेत ना.
सांगा ना,
पैशातलं सांग की तू.
मी विचार करून सांगेन संचार.
हाय का
सांच्याला काय, सांच्याला काय तुझं काय
सांच्याला म्हणा आता आम्ही एवढं लांब आले उन्हात आणायचं
रातच्याला संध्याकाळच्याला कशाला विचार करायचा?
लयच
ह्यांना काम बिम करायचं
संध्या माझ्या डोकं जरा फास्ट चलतं,
लयच मकड ती.
होय होय पा राहुल, तू हिचं डोकं फास्ट झालं ना, तुमच्या डोक्याचे केस जात असतात.
टावरला रेंज येते माझ्या.
मी काय म्हणतोय, संध्याकाळी संध्याकाळी विचार करायचा म्हणल्यावर बाकीच्या गोष्टी केव्हा करायच्या?
त्यामुळे मी म्हणते इकडनं इकडं टाकाल तुम्हाला, त्यामुळेच पडलंय.
आता विचार कर ना झटकेपट.
तसंही काय होतंय तुमच्याच्यानी?
आणि संध्याकाळी दुसराच येऊन बसला घरात म्हणजे मुकादम, आम्ही काय करावं मग?
नाही
आमचं ते करायचं वाटोळं तिकडं.
आमच्या घराला कवा हीच काड्यात आतून.
तुमच्या घरात किती भट, नाही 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 नाही, तुमच्या भट्ट्यावर किती जण येऊन बसतात रोज?
हा एकच आणून बसली म्हणून किती येऊन जाऊन बसते तर.
नाही नाही, आमच्या घरी मुकदम जसे येते तसे तुमच्या घरी किती गारकरी येतात?
हा होय येतेत होय, नाही येत.
नाही हो.
मग जरा तोंड सांभाळून बोलत जाणार.
तोंड सांभाळून बोलायचं जरा.
तुम्हाला वाटतं का तुम्हीच लय बारीक बाजी?
अहो तो ह्याच्यात काय आता तोंड सांभाळ म्हणजे मी म्हणतोय आम्ही नसलं तर दुसरा मुकादम येईन असं म्हणतोय.
ह्यांना नसले काम करायचे, चला बरं दुसरीकडे उगं काय ह्यांच्या मागं लागतो.
मग आम नको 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 नको, हे आपला यावर फिसकटू देऊ नका.
नाही करायचं का काम?
हा हा हा, इतका भारी
हा इसरू नका देऊ.
तुम्हाला नाही माहिती.
माल सोडायचा आहे का? इतक्या भारी माल का सोडायचेत का? हा होय.
इतके उचल देते आणि लगेच माणूस तर जम लगे उचल देतात ती.
आणि तुमच्या साडीवर इटा काढणार मी लाल झरीत.
हा होय.
हा विषयच नाही.
बरं त्याला
आईला मग वाटोळच आहे.
चांगलं दिसायला लागलं माणूस घे बघा, पण ह्यांच्या बायकोच लय आकत
एक
नाही नाही, साडी होणी म्हणल्या वाटोळच आहे मग आमचं.
का म्हणजे मग जम्परवाणी काढा, जम्पर बी लालच आहे, लाल झरत आहे.
माझी चव घालतो का त्या बायासमोर?
तुम्हाला भटकर कोणी केलंय?
जम्पर काढा.
का
जंपर काय बोलता, माणसाच्या अंगात तर तारीफ कशाला करता तुम्ही?
लाल इटा कशा असतात, लाल झरत असतात ना.
तुमच्या तुमच्या हॉटेलला आली कशी तशी न्यूज.
लाल असते तर
त्याचा जाळ झाला.
हो, ते पार लाडी लाली जंपर आणि ह्याच्यापर्यंत चालला तुमचा नवरा.
ते मागाशी खाल्लंय पान, पान खाल्लंय मागाशी मी.
चला बरं जाऊ दे, चला.
भारी.
नाही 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 सांगाय पटकन सांग की 10-5 इकडे काय तिकडे इतकं भारी मालक सोडायचे.
आ? मी काय म्हणते, मी काय येणार नाही, मग तुम्ही एकटा गडी घेऊन जा.
हा तुम्ही येऊ बी नका.
हा
हा
हं.
चला, त्यांचं काय ठरलेलं नाही वाटते, बघू
काय कामाचं आहे म्हणता.
मग काय तर
आपण नंतर.
ठेवा बंडल आतमध्ये, चला आपलं मग.
थांब थांबा थांबा, नका गडबड करू
काय
काय ह्यांचा काय व्यवहार दिसत नाही. चला बरं आपलं.
चला मग काय तर
मग
आव आव, मला हात उघडू नका.
बरं म्हणजे तुम्ही सरका बरं जरा, तुम्ही काय बोलणं गेलं काय करणं गेलं, सरका बरं बाजूला त्यांना बोलते
काय तुम्ही पण बोलत आहे.
आता
मी.
काहीतरी.
सरका बरं जरा थोडंसं त्यांना व्यवस्थित काय ते आमचं
हा घेऊन शिजत नाही. तू इकडून ये,
इथं तर आम्हाला होतीच का.
इकडून ये ना, हो ना इकडं
अहो बसू द्या, ते चालले तुमच्या दोघांचं, बसू द्या ना त्यांना.
काय बसून द्या, इथं आहे ना जागा, पण इथे
बरं बोला,
काय बसू द्या?
दाटीची
पटापटा बोला.
हा कशाला बसू द्यायचे?
कशाला आता तुमच्या दोघात चालले, मग ते बिचाऱ्या कुठं बसते ना, मग
हा मग बिचारा
बरं
बसले होते.
कुठं बसते?
बरं
लय चोराच्या मनात चांदणं लगेच ते तेरा जाळ होती त्याचा, ते मिठ्याव काय ते भटीच.
लय तोंड चालायला लागले उगं. हम्म. तुला ते काय झालं सांगा जरा पटकन.
जमन ना मग आपलं
हा मग जमल ना, म्हणून तर विचारायला लागले तुम्हाला मी.
जमन म्हणतात. हाय का सारखे किड मी म्हणतोय बरं का, या झाडाखाली नका बसू नका बसू.
हा कानाखाली मला तेच कळा.
बाई मच्छर मारती का कानाखाली हाणती हेच समजा नाही बुवा.
नाही व, मच्छरांनी रक्त पिऊ पिऊ पार मरायला लागलाय हो. हो का
ढकल ढकल ढकल.
ढकली ते का?
हा बरं मग बाई,
आर
हम्म.
तुम्ही कशाने आंघोळ करता हो दोघे बी?
पाण्यानी.
हा
हा
असं पाणी अंगावर पाणी घेतो आम्ही
आपल्या बट्टीवर
हा
असं.
असा वास येतो काय पाण्याचा?
हा
त्याच्या मायला 12 महिने मी गाऱ्यातून उठतच नाही ना, घुम घुमाट अशा भट्टीवर.
गाऱ्यात भिजल्या घुराट जार कुत्र सडल्यावर गाऱ्यात मुटत नाही.
मला एकट्याला किती आता बरं उचल ही मरून द्या इथंच.
हा एखादा लाख रुपये आहे का नाही?
तुम्ही बोला ते. हा 1 लाख रुपये.
आता का आपल्याला कामच करून घ्यायचं मला समजा एखादा लाख रुपये
काय कम पडलं तर मी आहे की तिकडं.
आय तिथं बघ बरं काय.
हाय ना, लय मोठा होता, मेला नव्हता.
आयला बाई नेमका मच्छरच मारते का?
अयो
तुमच्या बी बसलाय बघू कोण दिसायला.
मलाच कळा. अय माझ्या नाही बसला, मी हाय मी मारतो त्याला. तू तू तिकडं मी ठेवते यावर, मी ठेव.
बरं सांगा मग.
1 लाख नाही काय होतं माहिती आहे का, मी तुमच्याकडून लय पैसे घ्यायचे आणि ते परत माझ्यावर फिरत येत ना माघारी.
हम्म.
मला 80,000 लय झालं, 80 85 90 काय करतो
तर तुमचं दोघांचं राहू द्या, 1 लाख रुपये द्या आणि हे तर घ्या,
मग काय 1 लाख रुपये दिले.
1,20,000 घ्या.
नाही.
अजून 20 वाढवायचं.
अरे फिटलं तर परत आपल्याला त्यांच्याच बट्टीवर जावं लागेल. मग मला काय नाही, मी कवर राहीन त्यांच्यापाशी. तुला पटत आहे का?
तिकडंच राहा, आयुष्यभर राहा.
एक पैशाच्या मागची बाया
आणि तुम्ही आता बोलले असते चांगलं चालतं तोंडाला, वासाच्या मागचे
आहे का म्हणजे?
काय
वासात दंग. बघ बघ
बरं मी काय म्हणतोय बाई,
तुम्हाला ती खरंच झाली का?
ऐका तिथंच परत
अहो ते असं असं करत होते म्हणून त्यांना विचारलं मी.
तुला त्याची खरंच बघायला आणलंय की इथं
म्हणते पॅन्ट वर नको घेऊ.
अहो पण दिसलं ना समोर, नीट बोलायचं व्यवस्थित, हळू आवाजात.
व्यवस्थित? म्हणजे मग खरंच बघायला आले काय तू? ते भट्टीचा मिटव नाही तर मग ते जाळ करत्या भट्टीचा तिकडं.
चला उठा मग.
आईला मला वाटलं आमच्याच घरी आहे काय नु, जिथं तिथं तिथं आहे म्हणायचं.
आणि जिथं ज्याच्या त्याच्या घरी मातीच्या चुलीत त्याचं काय तेव्हा चालायचं सगळीकडेच.
हा तुमच्या घरी काय दगडाच्या चुलीत काय?
राम दे ना ती मुद्द्याचं बोला ना लाका तुम्ही.
हा तुम्हीच मोत्याचा बोला ना, तुम्हीच भरकस.
अहो काय चाललं तुमचं मध्ये मध्ये? थांबा जरा मी बोलते. बरं ऐका ना, मग कधी येतात तुम्ही?
आईला, तुम्ही म्हणला, तुम्ही लगेच म्हणला ते लगेच निघू आपण. यांना ठेवा इथंच.
बघ कसा खुळखुळा हलतोय त्याचा, सगळा हलत अशी नका बोटाशी.
काय
ह्या बायकांचं असंच असतं.
त्यामुळे म्हणत होतो तुला तिकडं एकटा दपन म्हणून, इथं बायांमध्ये मला माहिती होतं असं राड आहे
तुमची बायको लय चांगली, तुमची काय म्हणा, तुमची बायको एकच नंबर आहे, तिला यावर कळतो.
मग व्यवहारातच बोलते मी, असं काय बोलत नाही.
म्हणून तो उगा तिला
तुम्ही सांगा या पटकन, ते काय ते उचल घेऊन जा.
बस झाला ना आता व्यवहार, व्यवहार झाला ना.
कवा येऊ? हा झाला एक तिथं, पण तुम्ही बी काहीतरी बोलाय पाहिजे बरं का मध्ये.
आता म्हणलं की तुम्हाला काय कम पडलं तिथं आहे मी अजून.
ती अंगात त्याच्या किडा वळवळ करतो नुसता.
काय बाया ह्यांचं चाललंय काय माहिती, आपलं
हा
मलाच कळना.
वेगळं ह्यांचं वेगळं चाललंय.
अजून काय पाहिजे तुम्हाला ते तरी सांगा.
बरं आता ते बघू ना तिथं आल्यावर काय करायचं आणि काय नाही ते.
मग तीच बोलते तुम्हाला तर तुम्ही म्हणता अजून तुम्हीच काय
कामाला ते राहायला कुठे तुम्ही तिथं बटीवच राहणार.
बटीवरच आहे की तिथं रूम काढली एकच सिंगलची.
हे बट ह्यांना रूम दिली तुम्हाला, एक रूम आहे तिथं.
तुमच्या शेजारीच आहे ना
हा
हा ह्यांच्या शेजारीच आहे.
ते, आपण लय पटांगणात राहत नाही, आपल्याला माणसांची सवय.
नाही चिटकूनच रूम बांधली, 2 रूम बांधल्यात.
परत तुम्ही म्हणता इकडं तिकडं राहा इकडं राहा, आपल्याला ते जमणार नाही.
नाही नाही शेजारीच रूम आहे त्यांच्या, बाजूलाच आहे तिथून, लय लांब नाही.
बटीपासून तुमचं घर किती लांब आहे? मग एक काम करा,
बटीच्या मागं बंगला नाही वे त्या त्यांचाच आहे की
होय जमन ना मग तर काहीच अडचण नाही.
बघितलं नाही होय तुम्ही?
आपण दोन इकून दोन दरवाजे बसू, म्हणजे कसं आहे बसणं बसणं
हा काय असलं बिसलं काय लागलं बिगलं येत जावं बरं का.
मला सारखं लागत तुम्हाला नाही माहिती.
खायला ना.
हां <laughs> नाही
मग
मग
नाही नाही हाय सवय
कसली?
मागच्या दरवाजाने यायची म्हणते तसं.
हा का?
चाटायची भांडे खारकाटे मारकाटे जपून ठेवी जा गम्याला खाली झाकून.
बरं मी काय सांगतोय आपलं बरं का, ऐका ना, तुमच्यासाठी 1.10 मध्ये आपलं फायनल करा
मग कुत्रं बित्र येतोय चाटायला.
हा
आणि चला बरं तुम्ही. हो हां निघा.
चालतंय, मला काय प्रॉब्लेम नाही बाबा, मी तर द्यायला तयारच आहे पैसे, फक्त काम व्यवस्थित झालं पाहिजे.
हा चला बरं झालं, तेवढाच आम्हाला शेजारी होईना असं झालेलं.
तू द्यायला तयार आहे पण माझा काही विचार आहे का नाही?
तुमचा काय विचार करायचा तेव्हा आले लगे माझा काय विचार आहे का नाही?
जाऊ दे मग, नको करू मग, तुझं तुझं बघ
चला घरी
चला चला चला, हो
भट्टी कशी चालवायची ती.
बघल मला काय करायचं काय नाही ते.
या आता. हो
तुमच्या इथंच आता तिरगे मिरगे मानल्यावर मी येऊन काय करायचं?
या बरं का.
ये तू बिंदा.
हा.
या.
अरे अरे
काय माल आहे,
अयो काय मल आहे म्हण तुला असा ठेवत्यान वासात जरा सुधर. हा बायांच्या मागच्या जिद्दी संधी त्या माग चलतोस.
कशी चिटकत कशी चिटकत ते बल बाल्या बाल्या मालकीनी माझ्या माग लागते तुझं काय रे खरंच वाटत.
अशाच गोड बोलून नेत्याने लावत्यान तुला चुना पुन्हा. हाय बाई. अरे घेते रे काम करून तुझ्याकडून कुठून कुठून पडूस तर बस एकटाच बोंबलत आता मी याला ना भटीवर तर तुझ्या मातीला सकट येणार नाही मी.
कुठून
बस मालकीनीला घेऊन उरावर.
अरे तिथं लय बट्टी माती असती, तुझी काय गरज आहे? जशा बेटा आहे ते की दोघी. आणि म्हण मातीला न कुठं काय काय हा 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 हा. बायची साडी लाल, बाय लाल, बटी बी लाल काढून दाखवतो मी, नका काळजी करू म्हणावं.